परिस्थिती माणसाला भाग पाडते. पहिले मी फॅब्रिकेशनचं काम करायचो, आज ना कोळसा फोड राहिलेलो आहे भट्टीवरती. हे बघा भट्टी, मी कोळसा फोडतोय आता, कारण की परिस्थिती भाग पाडते हे सगळं काम करायला. काय आता माझ्या चुकीमुळं आज कोळसा फोडतोय, नाही तर फॅब्रिकेशनचं काम करतोय. तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवतो फॅब्रिकेशनचं काम कसं असतंय ते आणि कोळसा फोडायचं कसं काम असतं ते तुम्ही पाहू शकता. या बा, हे कोळसा फोडा लागत आहे असं भट्टीचा, फुटतही नाही लवकर. एवढे तुकडे करावं लागत ही भट्टी. आज अशी परिस्थिती की कोळसा फोडतोय. पहिले मी फॅब्रिकेशनचं काम करायचो, मजेत राहायचो. आज उन्हा तानाचा कोळसा फोडतोय. म्हणून म्हणतो कष्ट करा, आईस मज्जा करा, पण कष्टच करा. आल्या जीवनात काम करायचं, कष्ट करायचं, एक दिवस मरून जायचं. मरण कधी येईन तपास नाही. म्हणून म्हणतो कोळसा फोडा. चला झाली सुट्टी, आता जेवायला जायची. पोरं गाडीवर आले पिकअप. आवर रे दाद्या,
क्या बोलते जीजू?
आवर ना,
हाय.
टपक्यान आवर, जेवा सुट्टी घ्यायची.
हाँ, तुम झाली का जेव्हा सुट्टी?
अरे मन का राजा यार.
नहीं, तुम मन के राजे, मेरे को मालूम है.
चला जेवायलाच जाऊया, हातोडी घरी ठेवून येऊ. हा
मेरे को मालूम है तुम मन के राजा है.
फिर टाळेकरी अजून थापूच राहिले.
आयडीचं नाव सांगा ना.